नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय दुसरा. प्रथम छोटी कथा आहे ती थोडक्यात सांगते. युधिष्ठिराने श्रीकृष्णाला मार्गशीर्षातील शुक्ल एकादशी विषयी विचारले तेव्हा तो म्हणाला, धर्मा, ही एकादशी मोक्षदा नावाने ओळखली जाते. ही सर्व पापाचे हरण करणारी आहे. या स्थितीस भगवान विष्णूंची पूजा करावी, उपोषण, भजन, जागरण करावे. आता हिची कल्याणप्रद कथा सांगतो, ती तू श्रवण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते आणि अधोगती प्राप्त पितर स्वर्गलोकी जातात. मग मागची झाली ती कार्तिक कृष्ण पक्षातली झाली पहिली, आणि आता आला पुढचा मार्गशीर्ष, तर ती शुक्ल पक्षातील पहिली. पूर्वी गोकुळ नामक नगरात वैखानस नावाचा राजा राज्य करत असे. तो आपल्या प्रजेचे उत्तम प्रकारे पालन करीत असे व ब्राह्मणांचा विशेष आदर करीत असे. एके दिवशी त्याला स्वप्नात असे दिसले की त्याचा पिता नरकात गेला आहे. त्यामुळे तो फारच खिन्न झाला. दुसऱ्या दिवशी त्याने श्रेष्ठ विप्रांना हा वृत्तांत कथन केला आणि वडिलांच्या उद्धारासाठी काय उपाय आहे असे विचारले. तेव्हा ते म्हणाले, राजा, तू पर्वत ऋषींचा सल्ला घे. ते त्रिकालज्ञानी असल्यामुळे तुला ते योग्य मार्गदर्शन करतील. त्याप्रमाणे तो राजा पर्वत ऋषींना भेटला. त्याच्या आगमनाचे कारण कळल्यावर त्यांनी अंतर्दृष्टीने अवलोकन केले आणि म्हणाले, राजा, पूर्वी एका जन्मात तुझ्या पित्याला दोन बायका होत्या. त्यापैकी त्यांच्यापैकी एकीने त्याच्याकडे समागमाची मागणी केली, पण तिची उपेक्षा करून राजा दुसरीबरोबर कामासक्त झाला. या त्याच्या वर्तनामुळे पहिल्या स्त्रीला अतिशय दुःख झाले आणि ती म्हणून तो नरकयातना भोगत आहे. आता त्याच्या उद्धाराचा उपाय ऐक. मार्गशीर्ष शुक्ल एकादशीला मोक्षा किंवा मोक्षदा एकादशी म्हणतात. ही स्थिती विष्णूंना फारच प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी तू आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यासह उपोषण कर, भजन पूजन कर, जागरण कर. ते व्रतपुण्य आपल्या पित्याला अर्पण कर. त्या प्रभावाने तो नरकातून मुक्त होईल. पर्वतांचा निरोप घेऊन वैखानस नगरात आला. त्याने आपल्या भार्यापुत्रादिक सर्वांना मोक्षदा एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. त्या सर्वांचे एकत्रित पुण्य आपल्या पित्याला संकल्पपूर्वक अर्पण केले. तेव्हा त्याच्यावर स्वर्गातून पुष्पवृष्टी झाली आणि इकडे त्याचा पिताही नरकातून उद्धार होऊन ऊर्ध्वलोकी म्हणजे वरच्या दिशेला निघाला. अंतरिक्षातून जात असता तो आपल्या पुत्राला उद्देशून म्हणाला, बाळा, तुझे निरंतर कल्याण असो. तेव्हा आपल्या पित्याला शुभगती मिळालेली पाहून त्या राजाला अपार आनंद झाला.
मार्गशीर्ष शुक्ल एकादशी महात्म्य. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, भगवंता, जिज्ञासा उपजली मम चित्ता, जनहित पापक्षयास्तव आता प्रश्न पुसतो तुझ लागी. देवा, मार्गशीर्ष शुक्ल एकादशी सांगतियेचे नाव मजसी, आणि व्रतविधीसह त्या दिवशी पूजन करावे कोणाचे? हे माधवा, विस्तारपूर्वक करी निरूपण कथानक. श्रीकृष्ण म्हणाला, हा तू एक उत्तम प्रश्न केलासी. राजा, बुद्धी तव साधू सम, निरामय आणि अनुपम. हा दिन महिमा असे परम, कथितो कथन तुझ लागी. एकादशी मज प्रिय अत्यंत, असे सर्वत्र अतिप्रख्यात. मम देहातून मुरुवदार्थ झाली तियेची उत्पत्ती. याविषयी सर्व कथा तुझ सांगितली कुरुश्रेष्ठा. तिजसी विश्वात महामान्यता, शुभकारिणी ती असे. आता मार्गशीर्ष शुक्ल एकादशीचे महात्म्य सादर करतो साचे. मोक्षदा ऐसे नाम तियेचे, करते निष्पाप उपासका. दामोदर पूजन त्या दिनी करावे प्रयत्ने उपचाराने, भजन गायन नृत्य करुणी तोषवावे भगवंता. हे राजेंद्रा, ऐका आता या तिथीची पुण्यकथा, आदराने श्रवण घडता फल वाजपेय यागाचे. आणि ज्यांचे अधोगती प्राप्त असे माता पिता तात वा सुत, या श्रवण पुण्य प्रभावे निश्चित तेही जाती स्वर्गपदा. म्हणून हे धर्मराजा, मोक्षा एकादशी महिमा आज करी श्रवण हा योग सहज, कथा सांगतो यापुढती. पूर्वकाळी गोकुळ नगरीत राजा वैखानस राज्य करीत. आपल्या प्रजेचे पुत्रवत पालन करीत प्रेमाने. विप्रचतुर्वेद पारंगत राहती त्याच्या राजधानीत. तोही सुखाने राज्य करीत असता काय घडले पा. त्याते एकदा स्वप्न पडले, त्यात पित्यासी नरकात पाहिले. तेणे बहु आश्चर्य वाटले, मनी व्यथित झाला तो. प्रातःकाळी विप्रसमूहात केला प्रगट स्वप्न वृत्तांत. सांगू लागला नरकात पिता खितपत पडला असे. तो वदला मज अधोयोनी प्राप्त, करी उद्धार होता सांगत. तो वदला मज अधोयोनी प्राप्त, करी उद्धार होता सांगत. ते दृश्य पाहुनी साक्षात सुखशांती हरपली. मम राज्य जरी विस्तृत, अश्व गज रथाण अगणित, भांडार जरी ऐश्वर्ययुक्त, नच रुचते मज लागी. नच दारासुत आवडती, काय करू घोर प्रश्न पुढती. कुठे जाऊ अतिविचार चित्ती, दाह होतसे देहाचा. तरी ज्या योगे मम पितरासी मिळेल मोक्षगती आपैसी, ऐसा उपाय सांगा मजसी, योगदान वा तपव्रते. ज्याचा पिता नरकात गेला तो पुत्र जरी बलवान असला तरी काय अर्थ त्याच्या जगण्याला, निरर्थक तो या लोकी.
तै विप्र वदले तया ते, पर्वत ऋषी आश्रम जवळ येथे, तेथे ते जाणती भूत भविष्या ते, भेटता कार्य होईल. ऐकून ते विप्रवचन नृपवर तो खिन्न मन, पर्वत ऋषींचे घेण्या दर्शन गेला तिथून तात्काळ. <clears throat> तो आश्रम अतिविस्तीर्ण, अनेक ऋषींचे निवासस्थान, पौरजनास शांत ब्राह्मण तेही राहती सभोवती. चतुर्वेदी मुनिजनात निवांत शांत ऋषी पर्वत, स्वरूप अद्वितीय खचित वाटला दुसरा विधीच तो. पाहुणी त्या तपस्व्याला नृपे साष्टांग प्रणिपात केला. पर्वतातेही हर्ष दाटला, केले स्वागत आतिथ्य. पुसले कुशल मंगलासी, राज्याविषयी केली चौकशी, आस्थेने त्या समयासी सर्व जाणून घेतले. राजा म्हणाला, हे ऋषीश्रेष्ठ, तुमची या प्रसादे सर्वही युक्त, सप्तांग संपन्न राज्य समस्त मीही खुशाल द्यासवे. समस्त सुखे मजानुकूल, तरीही एक विघ्न प्रबळ, पाहिले स्वप्नी कंठित काळ, पिता नरकात पडलासे. करी उद्धार मज विनविले, तेने चित्त व्याकुळले, मन संभ्रमात पडले, काय करावे समजेना. म्हणून मोठी त्वरा करून मी आलो तुम्हासी शरण, तरी करावे मार्गदर्शन हीच एक प्रार्थना. नृप हृदयीची व्यथा ऐकून पर्वत ऋषींनी मिटले नयन, ध्यानात भूत भविष्य पाहून काय बोलले राया ते. वैखानसा तव पित्याचे येते, जाणले दूषित पूर्वकर्म ते, दोन स्त्रिया होत्या त्या ते, मागील जन्मी ऐकपा. एके दिनी एककांता त्याते विनवूनी ऋतुदान मागता, मनोभंग केला पुरता नच दिदला सहवास. तिची इच्छा तृप्त ठेवली, परी कामासक्त होऊन त्यावेळी अन्य पत्नीशी जवळीक केली, म्हणून व्यथित ती नारी. गृहस्थाश्रम कर्तव्य नच पाळले, ते कर्म ऐसे भोवले, म्हणून त्याच्या नशिबी आले नरक भोग हे दारुण. तै नृपे धरले पाय, वदला मुनिवरा सांग उपाय, पितृमुक्तीस्तव करू काय, व्रतदाने वा अन्य ते. पर्वत म्हणाले तयाप्रत, मार्गशीर्ष मासी शुक्ल पक्षात, जी एकादशी तिथी येत, मोक्षा म्हणती ती ये लागी. आता हे आपण आख्यान मगाशी सगळं ऐकलेलं आहे, छोटंसंच आहे. तर थोडक्यामध्ये असं आहे की गोकुळ नगरीत एक विखानस नावाचा राजा होता आणि त्याचं सगळं चांगलं होतं. घरदार, दास दासी, चांगले शांत ब्राह्मण, रथ, हत्ती, ऐश्वर्य, पत्नी, मुलं सगळं होतं. त्याला एकदा स्वप्न पडलं आणि त्याच्या स्वप्नामध्ये त्याचे वडील त्याला नरकात दिसले.
आणि ते वडील त्याला सांगू लागले की मला इथून सोडव, मला इथून बाहेर काढ. मग तो राजा जागा झाला तर ते स्वप्नात त्याला काही चैन नाही पडलं. मग त्याने आपल्या दरबारी जे होते मोठे मोठे विद्वान, त्या लोकांना विचारलं की माझ्याकडे सगळं आहे, पण माझ्या बापाची परिस्थिती मला स्वप्नात दिसली, माझ्या देहाचं फार आगाग होती, मी आता काय करू मला सांगा. जरी पुत्र बलवान आहे, पुत्राकडे सगळं आहे, पण ज्याचा बाप नरक यातना भोगतोय त्याला कसं काय सुख वाटेल. मग ते म्हटलं इथं जवळच आपल्या पर्वत ऋषींचा आश्रम आहे, ते भूत भविष्य वर्तमान सगळं जाणतात, त्यांना जाऊन विचार. मग तो जवळच पर्वत ऋषींचा आश्रम होता, तिथे पण असे शांत दांत ब्राह्मण तपाला बसलेले होते, अनेक ऋषी होते, ऋषी मध्ये बसले होते. मग राजा गेला, नमस्कार केला, ऋषींनी पण मोठा आदर सत्कार केला आणि मग विचारलं काय झालं, सगळं विचारून घेतलं, राज्य कुशल आहे का, हे आहे का, ते आहे का. आता म्हणाला तुमच्या कृपेने सगळं माझं चांगलं आहे, पण एकच आहे की मला असं असं स्वप्न दिसलं आहे, त्यापासून मला चैन नाही. मग त्या ऋषींनी लगेच डोळे मिटले, ध्यान लावलं आणि ध्यानामध्ये ते काय जाणायचं ते भूत भविष्य त्याच्या वडिलांचं जाणून घेतलं आणि सांगितलं की तुझ्या वडिलांनी मागच्या जन्मात एक कर्म असं केलं की दोन बायका होत्या, पण थोडक्यात म्हणजे एक जवळची आणि एक नावडती आणि एक आवडती, असंच केलं त्यांनी की ज्या पत्नीला इच्छा होती की आता मला कामभोग दे, त्या पत्नीला त्यांनी धुडकावलं, लाथाडलं आणि तसं स्वतः मात्र कामभोगाच्या इच्छेनं दुसऱ्या पत्नीकडे गेला. मग त्या पहिलीच जीव असा हळहळला ना, जिनं कामभोग मागितला होता ते, मग ते कर्तव्य पाळलं नाही आहे म्हणून ते कर्म तुला आतापर्यंत भोवलं आहे असं सांगितलं आहे, म्हणून ते नरकाच्या यातना भोगतात. मग त्या नृपाने राजाने त्यांचे पाय धरले आणि म्हणले मुनिवरा आता असा उपाय पण सांगा की ज्यानं माझ्या पित्याची मुक्ती होईल. तै नृपे धरले पाय, बदला मुनिवरा सांगा उपाय. पितृमुक्तीस्तव करू काय, व्रतदाने वा अन्यते. पर्वत म्हणाले तया प्रत, मार्गशीर्ष मासी शुक्ल पक्षात जी एकादशी तिथी येत, मोक्षा म्हणती तिज लागी. हरिप्रिय या एकादशीस तुम्ही सर्वांनी उपवास करून त्या पुण्यास अर्पण करावे जनकासी. त्या प्रभावे उद्धार होईल, तव पित्यासी मोक्ष मिळेल. ऋषिवचनी विश्वास प्रबळ, राजा परतला निजगृही. पुढती मोक्षा एकादशी दिनी नृपासवे त्याच्या दारापुत्रांनी आदरपूर्वक उपोषण करुनी पुण्य दिधले संकल्पे. ते अर्पिता पुण्यवर्षाव झाला. वैखानस पिता स्वर्गात गेला. गंधर्व अप्सरादी गणमेळा नित्यस्तवितो त्या धामा. गगनपंथे करता गमन देत पुत्रासी आशीर्वचन. म्हणे पिता तो आनंदून कल्याण होईल निरंतर. कृष्ण म्हणाला धर्माप्रत मोक्षदा एकादशी करतात त्याची पापे होतात नष्ट पावती ते परमपदा. हिच्या सम विमल शुभतिथी नाही अन्य पाया जगती. अपार पुण्यव्रत कर्त्याप्रती नाही सीमा तया ते. प्रभाव चिंतामणी समान देतसे स्वर्ग मोक्षरूपी धन. महात्म्य पठन करता श्रवण फळ वाजपेय यज्ञाचे.
इति श्री ब्रह्मांड पुराणे मार्गशीर्ष शुक्ल एकादशा मोक्षदा नाम्न्या महात्म्य संपूर्ण. श्री कृष्णार्पण नमस्तू. मग काय झालं, त्यांनी सांगितलं की आता मार्गशीर्षामध्ये शुक्ल पक्षात जी पहिली एकादशी येईल तिला तुम्ही सगळे उपवास करा आणि ते पुन्हा आपल्या वडिलांस द्या, मग त्यांना मोक्ष मिळेल. त्याप्रमाणे त्यांनी घरी येऊन आपल्या पत्नी, मुलं सर्वांचा उपवास केला आणि ते संकल्प करून आपल्या वडिलांना पुण्य दिलं आणि त्यांना ते नरकातून बाहेर आले, वरच्या गतीला निघाले आणि अवकाशातून जाताना आकाशातून आपल्या मुलाला आशीर्वाद दिला की बाळा, तुझं सगळं चांगलं होईल, तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला. अशा रीतीने इथे हा अध्याय संपलेला आहे. श्री कृष्णार्पणमस्तू.